नमस्कार, आपण आता उभे आहोत शेवग्याच्या शेतामध्ये. आत्ताच याची छाटणी होऊन एक महिना झालेला आहे आणि कोवळा पाला याला फुटलेला आहे. असं म्हटलं जातं की शेवग्याचं झाड ही दैवी देणगी आहे, कारण की याच्या शेवग्याच्या शेंगा जेवढ्या पौष्टिक आहेत तेवढ्याच याचा पालासुद्धा पौष्टिक आहे. हे पायाची जी कोवळी पानं आहेत याच्यामध्ये iron, protein, vitamin C, B six आणि अशाच अनेक प्रकारचे विटामिन्स भरपूर भरलेले आहेत. याच्यामुळे आपलं हिमो शरीरातलं हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढतं, जखम झाली तर लवकर भरून येण्यास मदत होते किंवा शरीराचे काही भागामध्ये जर सूज येत असेल तर ती लवकर भरी होण्यास मदत होते. या पा हा पाला आपण तीन प्रकारे खाऊ शकतो. एकतर हल्ली याला डिहायड्रेट करून याच्या पावडर बनवली जाते आणि पावडर भाजीमध्ये किंवा पाण्यामध्ये मिक्स करून पिऊ शकतो, किंवा हल्ली त्याच्या गोळ्या बनवल्या जातात. काही लोक दररोज ही गोळी खातात, किंवा एक चांगला प्रकार म्हणजे याचा ताजा स्वच्छ पाला तुम्ही तुमच्या भाजीमध्ये वापरू शकता. जशी आपण कोथिंबीर वापरतो तशी भाजीवर याचा पाला टाकूनही खाऊ शकतो किंवा याची वेगळी मेथीसारखी भाजीही करून खाऊ शकतो. तेव्हा हा असा शेवग्याचा पाला खा आणि तंदुरुस्त राहा. असा शेतातील काढ ताजा काढलेला पाला चोवीस तासाच्या आत तुम्हाला जर पाहिजे असेल तर ekrushak डॉट कॉमवर ऑर्डर करा आणि तुमच्या घरपोच मिळवा. धन्यवाद.